गरूड पुराणानुसार हत्या करणाऱ्या व्यक्तीला काय शिक्षा मिळते जाणून घ्या. गरूड पुराणात व्यक्तीच्या मृत्यूनंतरचा प्रवास आणि त्याबाबत सांगितलं गेलं आहे. व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर मृतात्म्यासोबत काय घडतं याबाबत देखील लिहिलं गेलं आहे. गरूड पुराणात प्रत्येक चुकीच्या कृत्यासाठी वेगवेगळ्या नरकांबाबत सांगितलं आहे. एखाद्याची हत्या केल्यानंतर खुनी व्यक्तीचा कालांतराने मृत्यू झाल्यानंतर गरूड पुराणात शिक्षा सांगितली गेली आहे. हिंदू धर्मात अनेक ग्रंथ आणि पुराणांचा उल्लेख आहे. पुराणांमध्ये मानवी जीवन आणि इतर गोष्टींचा उलगडा केला गेला आहे. मृत्यूनंतर मानवी आत्म्यासोबत काय होतं याबाबत गरूड पुराणात उल्लेख करण्यात आला आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर गरूड पुराणाचं पारायण केलं जातं. हे पुराण ऐकताना चुकीच्या कृत्यासाठी काही शिक्षांची तरतूद केली आहे. हत्येची अनेक प्रकरणं गाजत आहे. काही आरोपींना पोलिसांनी बेड्या देखील ठोकल्या आहे, पण शिक्षेचा कालावधी पूर्ण केल्यानंतर सदर व्यक्ती तुरुंगातून बाहेर येऊन सामान्य जीवन जगतात. पण गरूड पुराणात अशा कृत्यासाठी नरक यातना भोगाव्या लागतात. नरकातील यातना, शिक्षा आणि नरकातील लोकांबाबत अनेक प्रकार सांगितले गेले आहेत. गरूड पुराणानुसार व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार स्वर्ग आणि नरकात स्थान मिळतं. वाईट कर्म करणाऱ्यांना नरक यातना भोगाव्या लागतात. गरूड पुराणात एकूण छत्तीस नरक सांगितले गेले आहेत. यात वेगवेगळ्या शिक्षा दिल्या जातात. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया निर्दोष व्यक्तीची हत्या केल्यानंतर गरूड पुराणात काय शिक्षा सांगितली गेली आहे ते. गरूड पुराणात निर्दोष व्यक्तीची हत्या करणं मोठं पाप मानलं गेलं आहे. यासाठी गरूड पुराणात कठोर शिक्षा सांगितली गेली आहे. हत्या करणाऱ्या व्यक्तीला गरम तेलात टाकून तळलं जातं. गरूड पुराणानुसार कोणत्याही निर्दोष व्यक्तीची हत्या केल्यानंतर वेगवेगळ्या नरकात पाठवलं जातं. यात रौक, कुंभीपाक, ताल आणि अविची हे प्रमुख नरक आहे. गरूड पुराणात ब्राह्मणाची हत्या केल्यानंतर आत्म्याला कुंभीपाक नरकात पाठवलं जातं. येथे आगीने धगधगत्या रेतीत फेकलं जातं. क्षत्रिय आणि वैश्याची हत्या केल्यानंतर ताल नरकात पाठवलं जातं. गरूड पुराणानुसार कुंभीपाक नरकात गरम तेलात तळलं जातं. यात कोणाची संपत्ती हडपली किंवा ब्राह्मणाची हत्या केली असेल तर पाठवलं जातं. रौरव नरकात खोटी साक्ष दिलेल्या व्यक्तीला पाठवलं जातं. आत्म्याला वेताच्या काठीसारखे ताणले जाते. ताल नरकात क्षत्रिय आणि वैश्य व्यक्तीची हत्या केलेल्या व्यक्तीला पाठवलं जातं. अविची ही नरकातील सर्वात कठोर शिक्षा मानली जाते. यात खोटं बोलणं, खोटी शपथ घेणं आणि खोटी साक्ष देण्यासाठी पाठवलं जातं. गरूड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमराजाच्या दरबारात जाते. तिथे प्रत्येक पापाचा हिशोब केला जातो. तसेच त्यांच्या कर्मानुसार त्या मृत आत्म्याला शिक्षा देखील दिली जाते.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.